बीडमध्ये येत्या रविवारी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणाऱ्या ओबीसी मेळाव्यातून हाके यांना बेदखल करण्यात आलंय. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात या महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं. पण हाकेंना डावलण्याने या मेळाव्याला वेगळंच रूप पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी रान पेटवलं. अनेक मोर्चे आणि मेळावे देखील घेतले. यावर प्रतिक्रिया देताना मात्र हाकेंच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांना अश्रू अनावर झाले. पण आता नेमकं बीडमध्ये काय घडलं, हाकेंना का डावलण्यात आलंय हेच सांगते. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी शासन निर्णय प्रसिद्ध केला. त्यानंतर ओबीसी समाजातील अनेक नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. छगन भुजबळांसह लक्ष्मण हाके हेही त्यामध्ये आघाडीवर आहेत. पण आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्व ओबीसी नेते सुरात सूर मिसळत असताना एक मोठी घडामोड घडली आहे. बीडमध्ये येत्या रविवारी म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरला ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्याकडून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यासाठी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगन भुजबळ यांची महाएल्गार सभा असं बॅनरवर म्हटलंय. बॅनरवर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह ओबीसी समाजातील नेत्यांचे फोटो आहेत. मात्र या बॅनरवरून लक्ष्मण हाके यांना मात्र वगळण्यात आलंय. सध्या या बॅनरचे फोटो प्रचंड व्हायरल होत आहेत. हाके यांना या मेळाव्याला निमंत्रित करण्यात आलं नाही का? हाकेंना या मेळाव्यातून जाणीवपूर्वक डावलण्यात आलंय का? समता परिषदेकडून हाके यांच्याबाबत ही भूमिका का घेण्यात आली? ओबीसी नेत्यांमध्ये फूट पडली का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. अद्याप आयोजकांकडून या बॅनरबाबत कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. त्यामुळे समता परिषदेची हाकेंबाबत नेमकी भूमिका काय हे समोर येऊ शकलेलं नाहीये. पण हाके यांनी यावर प्रतिक्रिया देताना नाराजी व्यक्त केली आहे. आपला अपमान झाल्याची फिलिंग, जाणीव झाल्याची भावना दिसून आली. माझा अभिमन्यू करण्यात येतोय अशा शब्दात प्रतिक्रिया देताना हाकेंना अश्रू देखील अनावर झाले. ओबीसी आरक्षणासाठी हाके यांच्याकडून सातत्याने आक्रमकपणे भूमिका मांडली जाते. मनोज जरांगे पाटील यांच्यावरही ते सातत्याने टीका करत असतात. फडणवीस सरकारवरही ते आसूड ओढतात. पण अलीकडेच पैसे घेण्याच्या कारणावरून हाके यांची व्हायरल झालेली कॉल रेकॉर्डिंग असो किंवा माळी समाजाबद्दल केलेल्या वक्तव्याचा वादग्रस्त व्हिडिओ असो, यावरून हाके यांना डावललं तर नाही ना असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. पण आता यावर भुजबळ किंवा आयोजकांकडून स्पष्टीकरण मिळाल्यानंतर हाके यांना वगळण्यामागचं कारण समोर येऊ शकेल. तुम्हाला काय वाटतंय, हाके यांना बीडच्या सभेतून का वगळलं असेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.